अभिनेता गोविंदाकडून स्वतःच्या लायसन्स गन मधून मिसफायर. गोविंदाच्या पायाला गोळी लागल्याची माहिती. रुग्णालयात उपचार सुरू. अमरावतीच्या मोर्शीचे आमदार देवेंद्र भुयार यांचा महिलांबरोबर बाचाबाचीचा व्हिडिओ समोर. वरुड तालुक्यातील शहापूर येथील घटना. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले धुळे शहर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक. ठाकरे गटही या जागेसाठी आग्रही. मुंबईमध्ये जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी काँग्रेसची वेगळी समिती. वर्षा गायकवाड, अस्लम शेख आणि 36 जागांवर चर्चा. काँग्रेस नेते भाई जगताप यांची माहिती. काँग्रेस नेते राहुल गांधी 4 ऑक्टोबरला महाराष्ट्र दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबरला ठाण्यात येणार. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप निवडून येण्याच्या क्षमतेवर अवलंबून राहणार, शरद पवारांचे अनौपचारिक गप्पांमधील वक्तव्य. महाविकास आघाडीची आज दुपारी 2 वाजता बैठक, जागा वाटपावर चर्चा. या आठवड्यात महाविकास आघाडीची जागा वाटप पूर्ण होण्याची शक्यता. गोविंदा स्वतःची बंदूक साफ करीत असताना अनवधानाने ट्रिगर दाबल्यामुळे गोळी सुटली. पायावर शस्त्रक्रिया, सध्या प्रकृती स्थिर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून 150 जागांवर तयारी. 150 मतदारसंघांमध्ये उमेदवारांचा आढावा घेण्यासाठी आज आणि उद्या निरीक्षक पाठवले जाणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई आणि नवी मुंबई दौऱ्यावर. आमदार आणि भाजप पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार. आज रात्री सह्याद्री अतिथीगृहावर महायुतीची होणार बैठक. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.